माझं एक मस्तपैकी नाव घ्यायचं आता. बघा बरं का, नाव ऐका बरं का. हा घे.
एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, नारायणराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा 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 वा, एक नंबर एक नंबर एक नंबर. काय बोलते पहा बरं का,
हा.
काय बोलती?
मी का याचा लय यानं छंद घेतला माझ्याशी, निस्ता म्हणतो उखाणा घे उखाणा घे.
हा. मग गिना उखाणा गिना मग असं करन ते.
बरं, माझं नाव ऐकायचंय का तुम्हाला?
मग ऐकायचं म्हणजे व्हिडिओ चालू केलाय आता मी.
हो का?
हा मस्त नाव घे बरं तू, मस्त आणि एकदम भारी नाव घे संक्रांतीचा.
बर बर, संक्रांतीचं
हा घे हा, आता आई नाव घेते बरं का.
हम्म.
हा.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगर बारा, पान खाते तेरा तेरा, घाम येतो झरा झरा, काढी ते पदर घालते वारा, तिकून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचे, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात होता पलंग, पलंगावरती गादी, गादीवर होती उशी, उशीर होती कबाशी, कबाशीत होता कप, कपात होती घड्याळ, घड्याळीत वाजला एक, शिवाजीचं नाव घेती पालव्याची लेक.
वा, आपल्याला आवडलं वा, एवढं मोठं नाव घेतलं, वा वा, एक नंबर एक नंबर. आणि नक्की सांगा मित्रांनो, आणि व्हिडिओला आपल्या लाईक आणि शेअर करा. कसं काय नाव घेतलं बरं मित्रांनो आईने. आणि एक नंबर अशी संक्रांतीचा आमचा म्हणजे सण झाला आहे. आणि तुम्हा सर्वांना परत एकदा मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि पाठीमाग खो पाठीमाग चुगल्या करीत जाऊ नका, काय नका.
गोड गोड बोला,
आणि जर बोलायचं तर चांगलं तोंडवर तोंडावर बोलत जा आणि पाठीमाग काड्या करीत जाऊ नका मित्रांनो. कारण कसं आहे, तुम्ही पाठीमाग जास्त काड्या करतात आणि प्लीज काड्या करीत जाऊ नका आणि चांगलं राहायचं आणि मस्त राहायचं. पोरा एकदा मकर संक्रांती सगळ्या शुभेच्छा दी.
मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला.
गोड गोड बोला आणि कोणाशी भांडणं करू नका.
आमच्या आमच्या बटोळे परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या आजच्या शुभेच्छा.
आज शुभेच्छा.
आई थोडंसं शॉर्ट म्हणजे तो एक गवळण होती, थोडी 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 तरी कोणती तरी एक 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 गवळण, थोडी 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 एक एक हा झालेली कोणती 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 तरी, हा एक कोणती तरी गवळण होती, तू घे लवकर एक गवळण. हा
हारिले माझे हारिले चित्त, हारिले चित्त, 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 हारिले माझे हारिले चित्त, भार भित्त विसरली. हारिले माझे हारिले चित्त, भार भित्त विसरली, भार भित्त विसरली. आता कैशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी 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 जाऊ घरा नोहे बरा लौकित, आता कशी जाऊ घरा नोहे बरा लौकित, नोहे बरा लौकित. आता कशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी जाऊ घरा जाऊ घरा. पारखी अशी सांगता गोष्टी सांगता गोष्टी, पारखी अशी सांगता गोष्टी सांगता गोष्टी, पारखी अशी सांगता गोष्टी घरची कुटी खातील, पारखी अशी सांगता गोष्टी घरची कुटी खातील, घरची कुटी खातील. आता कशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी जाऊ घरा जाऊ घरा. निवंतर आहे निवंतर आहे, तू का म्हणे निवंतर आहे निवंतर आहे, तू का म्हणे निवंतर आहे, पहिले पाये परतुनी, तू का म्हणे निवंतर आहे, पहिले पाये परतुनी, पहिले पाये परतुनी.
काकी ते गोळी दे. नाही, मला बनवून दे दुसरा.
आता कशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी जाऊ घरा जाऊ घरा, आता कशी जाऊ घरा जाऊ घरा.
वा वा वा, एक नंबर.
माझ्या आई चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा.
धन्यवाद अक्का. चला तर आता भेटू आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये.
हो.